मी ज्यावेळी सभागृहामध्ये पाटील साहेब येत होतो त्यावेळी कोणतरी माईकवरनं असं सांगत होतं की तुम्ही संयमी आहात, तुम्ही संयमी आहात, तुम्ही संयमी आहात. नक्कीच तुम्ही संयमी आहात, त्याबद्दल उद्योगमंत्री म्हणून मी तुमचं कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देखील देतो. पण तुम्हाला, मला आणि गुलाबराव पाटील साहेबांना, किशोर आप्पांना, लताताईंना देखील धन्यवाद दिले पाहिजे की आम्ही देखील पहिली अडीच वर्ष संयमीच होतो. आपण पण अडीच वर्ष संयमच पाळलेला होता आणि संयम संयमाचा अंत झाल्यानंतर आम्ही ज्या कारणानं उठाव केला त्याच्यानंतर मी उद्योगमंत्री झालो आणि उद्योगमंत्री झाल्यानंतर उद्योग क्षेत्रामध्ये नक्की सव्वा दोन अडीच वर्षामध्ये काय झालंय हे आपल्या सगळ्यांच्या समोर पुराव्यानिशी असावं यासाठी महाराष्ट्राच्या सात ठिकाणी महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम आपण करतोय. महाराष्ट्रातला हा या कारकिर्दीतला शेवटचा असा हा कार्यक्रम आहे. आपण काही गोष्टी ऐकल्या असतील, काही गोष्टी पाहिल्या पाहिल्या असतील की उद्योग विभागामध्ये नक्की काय क्रांती झालेली आहे, उद्योग विभाग कशा पद्धतीनं पुढे चाललेला आहे हे आमच्या अधिकाऱ्यांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. मला आठवतं तीन वर्षापूर्वी आपला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये तीन नंबरला होता, कर्नाटक आणि गुजरात आपल्या पुढे होतं. पण उद्योजकांच्या सहकार्यामुळं, महाराष्ट्र शासनाच्या सकारात्मक पॉलिसींमुळं मी अभिमानानं आणि गर्वानं सांगतो की या दोन वर्षामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर एक बनलेला आहे आणि भविष्याची पंचवीस वर्ष आता महाराष्ट्र हा एक नंबर सोडणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून तयार केलेली आहे. मी असं म्हण गुलाबराव पाटील साहेबांना मी अनेक वर्ष विधिमंडळामध्ये बघतो, ते इथं आल्यानंतर अशाच पद्धतीचं वागतील याची मला खात्री होती. म्हणून येताना ट्रक टर्मिनलसाठी बारा कोटी रुपये मी मंजूर करून आलो, येताना उद्योग भवनसाठी मी तेवीस कोटी रुपये मंजूर करून आलो आणि आपल्या साक्षीनं मला गुलाबराव पाटील साहेबांना विनंती करायची आहे की पुढच्या दोन दिवसातली तारीख आणि वेळ आपण द्यावी, एम I D C मार्फत तुमच्या शुभ हस्ते या दोन्ही कामाचा शुभारंभ केला जाईल आणि पुढच्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या दोन्ही इमारतींचा लोकार्पण सोहळा देखील या हजारो संख्येनं जमलेल्या लोकांच्या समोर आपण, म्हणजे जे महाराष्ट्रातले उद्योजक आहेत त्यांनी दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये एक्सपान्शन न करता महाराष्ट्र हे उद्योगाला पाठीशी घालणारं <coughs> राज्य आहे असं समजून शहाण्णव हजार कोटीची गुंतवणूक पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याच्यातनं देखील ऐंशी पंच्याऐंशी हजार रोजगार हे उपलब्ध होणार आहेत. विश्वकर्मा योजनेचा उल्लेख त्यांनी केला.
आज देशातलं महाराष्ट्र राज्य असं एकमेव राज्य आहे की त्याला शाबासकी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिली. विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती समारंभ हा वर्ध्यामध्ये झाला आणि वर्ध्यामध्ये हा समारंभ होत असताना देशातले सगळ्यात जास्त अर्ज विश्वकर्मा योजनेचे जर कुठे आले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये आले. त्यांची संख्या साडे अकरा लाख आहे आणि त्याच्यातल्या जवळजवळ सात लाख लोकांना आपण विश्वकर्मा योजनेतनं फायदा देतोय. खादी ग्रामोद्योग जे माझ्याकडे एक महामंडळ आहे, त्या खादी ग्रामोद्योग महामंडळातनं ही विश्वकर्मा योजना राबवली जाते. उद्योग बाहेर गेला म्हणून सांगणं फार सोपं आहे, पण उद्योग बाहेर गेला म्हणून सांगितल्यानंतर हे महाराष्ट्र राज्य हे देशातलं पाटील साहेब एक, एकमेव असं राज्य आहे की ज्याने व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढला, श्वेतपत्रिका विधानसभेमध्ये काढली. पण आमच्या सुदैवानं आणि त्यांच्या दुर्दैवानं एकही विरोधातला आमदार त्या श्वेतपत्रिकेवर बोलू शकला नाही, त्या श्वेतपत्रिकेवर आक्षेप घेऊ शकला नाही. याचा अर्थ आमच्या काळामध्ये कुठचाही प्रकल्प गेला नाही, प्रकल्प जे सगळे गेले ते त्यांच्या काळामध्ये गेले, याचा पुरावा देखील मी विधानसभेमध्ये सादर केला. काल कोणीतरी सांगितलं नागपूरचा प्रकल्प गेला, परवा कोणीतरी सांगितलं की पुण्याचे प्रकल्प गेले. कुठचाही प्रकल्प कुठेही गेलेला नाही. फक्त निवडणुका आल्यानंतर जसं लोकसभेला संविधान बदलणार आहे हा फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केला, तशाच पद्धतीनं उद्योगाबाबत हा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे आणि तो होऊ नये आणि तुमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये यासाठीच महाराष्ट्राचे उद्योग भरारी हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण घेतोय. कदाचित काही लोकांनी सांगितलं हा राजकीय कार्यक्रम आहे, हा अजिबात राजकीय कार्यक्रम नाही. जर सरकारनं चांगलं काम केलंय आणि चांगलं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय तर ती आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनंच आज खरं तर इथं मला वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची व्हिडिओ दाखवला की नाही मला माहीत नाही. सुरुवातीला आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये तो प्रेझेंट करतो, पण तो प्रेझेंट केल्यानंतर काल परवा गुलाबराव पाटील साहेब माझ्यावर टीका झाली की उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ दाखवला गेला आणि त्याचं देखील प्रेझेंटेशन आणि मार्केटिंग केलं गेलं. मला त्यांच्या अकलेची कीव करावीशी वाटते. त्याचं साधं उदाहरण राजू मामा मी तुम्हाला सांगतो की एखादी महिला भगिनी जेव्हा मेडिकल स्टोअरमध्ये जाते, मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन गोळ्या घेते, इंजेक्शन घेते किंवा तिला आवश्यक पाहिजे ते काही घेते, त्यावेळी मेडिकल स्टोअरच्या मालकाला नक्की पैसे मिळत असतील, पण ह्या गोळ्या कुठे तयार होतात तर त्या उद्योजकाकडे तयार होतात, फार्मास्युटिकलमध्ये तयार होतात, फार्मा इंडस्ट्रीमध्ये तयार होतात. त्याच्यामुळे तीन हजार रुपयातले काही पैसे हे आमच्या उद्योग विभागाकडे येतात. म्हणून ती मी स्कीम संपूर्ण महाराष्ट्राला दाखवली. आज मुलांसाठी कपडे घ्यायला जर आपण दुकानामध्ये गेलो, कपडे जर घेतले तर कपडे घेतल्यामुळे त्याचे पैसे कदाचित त्या दुकानदाराला मिळत असतील, पण ते कपडे घेतल्यामुळे त्यातला काही वाटा जिथं कपडे बनतात त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये जातो आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री जी आहे ती उद्योग विभागामार्फत चालवली जाते. असं तुम्ही कुठे घ्या, आईस्क्रीम घ्या, आपल्या मुलाला जर आईस्क्रीम पाहिजे म्हणून एखादी महिला भगिनी आईस्क्रीम सेंटरला गेली आणि आईस्क्रीम जर गुलाबराव पाटील साहेब घेतलं तर ते आईस्क्रीमवाल्याला पैसे मिळतात, पण त्याच्यातले काही पैसे हे आईस्क्रीम बनवणाऱ्या उद्योजकाला मिळतात, ज्याला आम्ही इन्सेंटिव्ह देतो आणि ती आईस्क्रीमची कंपनी ही उद्योग विभागामार्फत चालते. पण काही ना कदाचित राजकारणाच्या पलीकडे काही दिसत नाही, टीकेच्या पलीकडे काही दिसत नाही. उद्योग गेले म्हणून सांगून झालं, माझी लाडकी बहीण योजनेवर कोर्टात जाऊन झालं, परंतु सगळ्यामध्ये आता काही जमत नाही, याच्यामुळे उद्योग विभागाला बदनाम करायचं. आज या ठिकाणी उद्योजक बसलेले आहेत. मला इथं उद्योजकांना देखील, सगळ्या असोसिएशनना देखील सांगायचं आहे, एखादी मिटिंग इकडे तिकडे होऊ शकते, परंतु एखादी मिटिंग इकडे तिकडे झाल्यानंतर उद्योजकांवर अन्याय होतो अशातला भाग नाही. त्याचे प्रश्न सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत. मला मध्ये कोणीतरी सांगितलं की जळगावच्या कार्यक्रमामध्ये काहीतरी मिटिंग लावली नाही म्हणून नाराजी आहे, पण जरी मिटिंग लावली नसली तरी ट्रक टर्मिनल हे तुमच्याच मागणीनं झालेलं आहे, बरोबर ना? <clears throat> जळगावमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे दिलेलं आहे हे असोसिएशनच्याच मागणीनं झालेलं आहे. नळ पाणी योजना आता कलेक्टर साहेब मला सांगत होते माजलगावची, ही तुमच्याच मागणीनं झालेली आहे, आणि चाळीसगावची ज्याला दोन ते तीन दिवसामध्ये मंजुरी देणार आहे ती देखील असोसिएशन आणि लोकप्रतिनिधींच्याच मागणीनं झालेली आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींशी भेटलो जरी नसलो, असोसिएशन बरोबर बैठक जरी झाली नसली तरी तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला नक्की काय पाहिजे हे समजणारं संवेदनशील सरकार हे महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या, या बैठकीनंतर, या कार्यक्रमानंतर मी उद्योगा उद्योजकांची बैठक देखील घेणार आहे. आणि म्हणून मी आजच बैठक घेत नाही. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मला अभिमान वाटतो सांगायला की मगाशच्या नाशिकच्या कार्यक्रमामध्ये एका असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी भाषण करत असताना पाटील साहेब असं सांगितलं की सात वर्षाचा कारकीर्द जर उद्योगमंत्र्यांची बघितली आणि अडीच वर्षाची जर कारकीर्द बघितली तर सात वेळा नाशिकमध्ये येऊन आमचा प्रश्न सोडवण्याचं काम, बरोबर ना ललित गांधी साहेब, हे उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालं. परंतु ज्यावेळी उद्योगमंत्र्यांना आम्ही भेटायला जायचो त्यावेळी आम्हाला कधीही सात मिनिटाची देखील भेट मिळाली नाही हे सांगणारा उदय सामंत नव्हता, तर त्या असोसिएशनचे अध्यक्ष होते. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारण राजकारणापेक्षा हे सर्टिफिकेट माझ्यापेक्षा फार मोठं आहे. आणि म्हणून उद्योजकांना देखील मला विनंती करायची आहे, काही गोष्टी पाठीपुढे होतात, काही बैठका पाठीपुढे होतात, परंतु बैठक झाली नाही म्हणजे अन्याय होईल अशातला भाग नाही. तुमचा टॅक्सेशनचा विषय आताच मला आमदार साहेबांनी तिकडनं बोट करून दाखवलं, बरोबर ना? पण या टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त जर पुढाकार कोणी घेतला असेल आणि त्याला न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आत्ताच येताना मी त्यांच्या प्रधान सचिवांशी देखील बोललो आणि मुख्यमंत्री महोदयांशी देखील बोललो. मला त्यांनी सांगितलं की दोन्ही जिल्ह्यात जाऊन सांगा की हा डबल टॅक्सचा सिंगल टॅक्स करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी तातडीनं ते करणार आहेत. सगळ्या लाभार्थ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो, उद्योजकांना देखील मनापासून धन्यवाद देतो. काही कामं जर राहिली असतील तर ती प्रामाणिकपणानं पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू. तुम्ही अजिबात चिंता करू नका, कुठचीही मनामध्ये शंका ठेवू नका. दोन महिन्यानं तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर व्यासपीठ हे असंच असणार आहे, याच्यामध्ये काहीच बदल असणार नाही, त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेचं आचारसंहितेला देखील घाबरण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेमध्ये पंचेचाळीस दिवस जर काय अडकलं तर आपण शेहेचाळीस दिवशी करू, कारण शेहेचाळीसाव्या दिवशी देखील गुलाबराव पाटील साहेब देखील त्याच खुर्चीवर असणार आहेत आणि आमचं महायुतीचं सरकार देखील त्या त्याच खुर्चीवर असणार आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. हसत मुखानं जसं आज आमचं स्वागत केलेलं आहे तसं अजून दीड महिन्याने देखील आपण सगळ्यांनी मिळून स्वागत करावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आज.